1-1:30च्या सुमारास आम्ही पोचलो. तिकडे सगळे सगळे भरपूर गर्दी पण होती, खूप खुश होते, सगळे आनंदी होते. फोटो वगैरे काढणं चालू होतं. नंतर थोडा वेळ आम्ही ऊन वगैरे थोडंसं होतं म्हणून आम्ही पाणी पिण्यासाठी आणि थोडं खाण्यासाठी म्हणून स्टॉलवर वगैरे गेलो. तर तिकडे आमचं खाऊन झालं. त्याच्यानंतर थोडासा आम्हाला शूटिंगचा आवाज आला, पण आम्हाला असं वाटलं की एक पर्यटन स्थळ आहे, त्यामुळे इथे काहीतरी गेम्स वगैरे असतील म्हणून लक्ष नाही दिलं. पण नंतर अचानक फायरिंग सुरू झाली, त्यामुळे सगळाच हल्ला बसला तिकडे, एकदम गोंधळ उडाला, सगळेच घाबरले लोक. नंतर आम्ही झुकलो सगळे खाली, सगळेच खाली झुकले. पण मग नंतर मग ते आम्हाला विचारायला लागले की हिंदू कोण आहे आणि मुस्लिम कोण आहे. पण तरी एकाही कोणी रिप्लाय दिला नाही त्याला की कोण हिंदू, वेगळे झाले नाहीत कोणी पण. पण तरी आमच्यातले एक जण होते, ते पुढे म्हणजे बोलले की का असं करताय तुम्ही, आम्ही काय केलंय म्हणून. तर असं बोलायला गेले तर त्यांना शूट केलं. माझे मिस्टर बोलले की गोळ्या घालू नका, आम्ही काही नाही करत, आम्ही बसतो इथे. तर त्यांनाही शूट केलं. परत त्यांनी विचारलं की हिंदू कोण आहे म्हणून, तर आमच्या जिजूंनी हात वरती केला, तर त्यांनाही शूट केलं. आमच्यासमोर आमच्या तिन्ही फॅमिलीला त्यांनी शूट केलं.
कर्ते पुरुष.
आणि
कर्ते पुरुष.
आमच्या घरातले कर्ते पुरुषच होते ते. असे बरेच बरेच जणांना त्यांनी तिथे मारले. आम्ही काहीच करू शकलो नाही त्यांना. आम्ही नंतर ती लोकं गेल्यानंतर त्यांना हलवण्याचा, उठवण्याचा खूप प्रयत्न केला, पण आम्हाला काहीच करता नाही आलं. तिथली लोकं बोलायला लागली की तुम्ही तुम्ही तुमचा जीव वाचवून निघून जा तिकडनं. आणि त्याच दरम्यान ती लोकं पण असे बोलत होते, म्हणजे ते आतंकवादी बोलत होते की आप लोगों ने यहाँ पे आतंक मचा के रखा है, असं करून त्यांचं फायरिंग चालू होतं. म्हणजे पर्यटक फक्त फिरायला येतात, त्यांनी काय आतंक केलाय तिथे ते नाही समजलं अजून. त्यामुळे गव्हर्नमेंटने याच्यावर ॲक्शन घेऊन त्यांना आम्हाला हा न्याय मिळवून द्यायला पाहिजे आणि त्या लोकांवर ॲक्शन घेतलीच पाहिजे असं वाटतंय मला तरी.
तो मैं गया और फिर जब बॉडी आइडेंटिफाई कर दी तभी मैंने मेरे घर वालों को बताया कि ऐसा ऐसा हुआ है, तो आप आ जाइए. फिर उसके बाद हम लोग गए. फिर हॉस्पिटल से हम PCR थे, पुलिस कंट्रोल रूम. तो वहाँ पे सब अमित शाह, वहाँ के चीफ मिनिस्टर, हमारे महाराष्ट्र के गवर्नर, वो सब आए हुए थे. तो वो लोगों से पूछताछ कर रहे थे और वहाँ पे हमें पता चला कि एक 4 साल के बेटे को भी गोली लगी है. वहाँ से हम लोग, मेरे चाचा और मेरे और रिलेटिव्स थे, वो यहाँ पे आए वहाँ श्रीनगर PCR में. हमको उन्होंने, हम एयरपोर्ट पे गए उनके साथ और फिर हम शाम को मुंबई आ गए.
टोटल कितने लोग थे तो आपको फायरिंग तो लोग थे, तो क्या पहने हुए थे?
हमने दो लोग को देखा, लेकिन चलने के आवाज से हमें लग रहा था कि और लोग हैं दूर में, पर हम लोग सोए थे ना, तो आग के मतलब कॉर्नर से जितना दिख रहा था हमें, तो दो लोग तो मैंने खुद देखे।
तो जी, इतना हीनियस क्राइम है, आपकी फैमिली के तीन लोग की डेथ हो गई है, गवर्नमेंट से या फिर जो टेररिस्ट है, क्या सजा की मांग करते हो? क्या सजा मिलनी चाहिए उनको?
इनके ऊपर बुरी से बुरी जितनी, मतलब उनको सीधा कि शूट एट साइट का ऑर्डर देना चाहिए जितने भी टेररिस्ट है, सिर्फ काश्मीर में या फिर वो सिर्फ पहलगाम में नहीं, जहाँ पे भी कौन से भी बॉर्डर पे, इवन अपने पाकिस्तान के बॉर्डर के इधर भी हो या फिर बांग्लादेश के बॉर्डर के इधर भी हो, कहीं भी किसी भी बॉर्डर पे अगर कोई टेररिस्ट दिखे तो सीधा उनको शूट कर देना चाहिए।
प्रधानमंत्री मोदी जी ने अभी भी कहा कि कल्पना से भी परे जो है बड़ी उनको सजा दी जाएगी, जहाँ देखेंगे उनको मिट्टी में मिलाया जाएगा। कितना यकीन है सरकार को जो कह गए प्रधानमंत्री, ऐसा होगा सजा?
तुम्हाला तिथे काय मदत झाली का त्यांची?
सर, तुम्हाला तिथे काय विचार झाला होता खरं तर तुम्हाला काय विचार झाला होता? काय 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 विचार होता तुमचा?
त्यांनी फक्त एक
आम्हाला तिथे आम्ही जेव्हा खाली पूर्ण झुकलो होतो तेव्हा त्यांची फायरिंग चालू झाली होती. त्यांनी हिंदू कोण आहे, मुस्लिम कोण आहे असं बोलत होते ते.